नमस्कार, मी आरती पाटील. आज आपण कोल्हापूरमध्ये शीतल जाधव मॅडम यांच्याकडे आलो आहोत. तर शीतल जाधव मॅडम यांनी आपले Netsarfचे प्रोडक्ट वापरले. Netsarfचे प्रोडक्ट वापरून ते आज खूप खुश आहेत आणि त्यांना खूप काही त्रास होत होते, ते त्यांनी माझ्याबरोबर शेअर केले होते. तर त्यांना आपण Netsarfचे प्रोडक्ट वापरण्याबद्दल सजेस्ट केलं होतं आणि आज Netsarfचे प्रोडक्ट वापरून त्या फार खुश आहेत. तर त्यांनी आज आपले सगळे रिझल्ट तुमच्याबरोबर शेअर करतील. सांगा शीतल,
हां, नमस्कार, मी शीतल चेतन जाधव. हा, मी त्यांचा Netsarfचा नाशरा Naturamore हा डबा वापरल्यापासून माझा थायरॉइड थायरॉइडचा प्रॉब्लेम पूर्णपणे कमी आला आहे. मला शंभर एम जीची गोळी चालू होती, ती आता बारा पॉईंट पाच पाचवर गेली आहे. डॉक्टरांनी मला ती सजेस्ट केली आहे. माझा थकवा थकवा जो होता तो तो सगळा गेला आहे. कंबरदुखी कंबरदुखी परत डोकं माझं खूप दुखायचं बाहेरून ते जाऊन आल्यावर, ते पण माझं बंद झाले. ह्या ह्या ह्यांच्या ह्या Naturamore पावडरमुळे मला भरपूर प्रमाणात फायदा झाला आहे. बस.
तुम्ही समाधानी आहात का?
हां, मी खूप समाधानी आहे. Thank you.
आणि तुम्ही काय सजेस्ट कराल आपल्या Netsarfच्या बाकीच्या ग्राहकांसाठी, काय सजेस्ट कराल?
काय आता ते हां, तुम्ही हे म्हणजे प्रोडक्ट्स वापरल्यावर तुम्हाला पण हा रिझल्ट फार चांगल्या प्रमाणात अनुभवायला मिळेल.
थायरॉइडमध्ये आता तुम्हाला किती म्हणजे कसं समाधानी आहात? तुम्हाला थायरॉइडमुळे होणारे त्रास आता बऱ्यापैकी कव्हर झाले असतील.
हां, कमी आले, भरपूर प्रमाणात कमी आले.
बाकी आणि तुम्हाला काय त्रास होते थायरॉइडमुळे? बाकी काय काय त्रास होत होते?
पाय दुखतात माझे, पाय दुखायचे, कंबर दुखायचे, डोकं दुखायचं, हे परत माझे वजन वाढलेलं ते कमी आलं. भरपूर प्रमाणात मला चांगला अनुभव आला आहे ह्या पावडरमुळे.
धन्यवाद मॅडम, आपण मुलाखत दिल्याबद्दल.
हां, thank you. थायरॉइड.